नमस्कार शेतकरी बांधवांनो, Shetkari MahaSangram या यूट्यूब चॅनलवर आपलं सर स्वागत आहे. तर आता तुम्ही बघू शकता, आपण इथं हे मल्चिंग हातरून घेतलेलं आहे आणि इथं आपण टोमॅटोचा प्लॉट करणार आहे. तर आपण आता होलं कशी पाडणार आहे? तर मित्रांनो, हे मार्किंग आहे, हे मार्किंग आहे 1.25 फुटाचं, हे दोन मार्किंग 2.5 फुटाचं आहे. तर मित्रांनो, आता ह्या कोपऱ्यात एक होल, पहिले होल इथं आपण पाडणार आहे, दुसरं होल इथं 1.5 फुटावर आपण होल घेणार आहे. तर होल कशा साह्याने घेणार तुम्हाला दाखवत होता. तर आता इथं आपण पेटवलेले आहेत लाकडं आणि त्यामध्ये आता आपण अवजारं तापायला टाकलेले आहेत होलं पाडण्याची. आणि ह्या अवजाराशी लोखंडाच्या सळीला बनवून घेतलेले आहेत पाईपच्या साह्याने. आणि ह्या अवजार आता आपण अवजाराच्या साह्याने आपण मल्चिंग पेपरवर आपण हे त्याच्यामुळे ड्रीप आपल्याला वाचवायचे आहे, कारण हे गरम असते. तर मित्रांनो, आपण हे ड्रीपच्या नळी, कागदाखाली जी नळी आहे ड्रीपची, त्या साईडला होलं पाडणार आहे, जेणेकरून ड्रीपला कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. तर तुम्हाला आम्ही दाखवतो कशा प्रकारे आता होलं पाडतो आपण, चला तर बघूया. आता पैलवानांनी अवजार उचललेला आहे, तुम्ही बघू शकता अवजार कसा आहे, असं लाल बुंद अवजार झालेला आहे. अवजारा साह्याने अशी होलं पाडायचं काम चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता कसे अवजाराच्या साह्याने होलं पडले आहेत. मित्रांनो, हे जास्त प्रमाणात आणि गरम झालेलं नाही आहे, त्यामुळे जरा थोडं अडचण येते. आता हे ज्यावेळेस गरम होते त्यावेळेस बघू शकता असे गोल, एकदम असे गोल गोल सगळे होलं पडलेत. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.